नमस्कार मित्रांनो, शिंदेंची ताकद वाढली, भाजपाच्या बंडखोर नेत्यांनी धनुष्यबाण घेतला हाती. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची ताकद वाढली आहे. रायगडमध्ये भाजपचे बंडखोर दिलीप भोईर यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. मंत्री भरत गोगावले आणि आमदार महेंद्र दळवी यांच्या उपस्थितीमध्ये भोईर यांनी धनुष्यबाण उचलला आहे. गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत दिलीप भोईर यांनी तिकीट न मिळाल्यामुळे बंडखोरी केली होती. भोईर हे शिवसेनेचे महेंद्र दळवी यांच्या विरोधात रिंगणात उतरले होते. विधानसभा निवडणुकीत भोईर यांचा पराभव झाला होता. बंडखोरी केल्यामुळे दिलीप भोईर यांच्यावर भाजपने कारवाई केली होती. आता दिलीप भोईर यांनी शिवसेना शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतला आहे. अलिबाग विधानसभा मतदारसंघातील भाजपचे बंडखोर उमेदवार दिलीप भोईर यांनी शनिवारी संध्याकाळी अलिबाग येथे एक जाहीर कार्यक्रमात शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. मंत्री भरत गोगावले, आमदार महेंद्र दळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्ष प्रवेश पार पडला. यावेळी भोईर यांच्या समर्थकांनी मोठी गर्दी केली होती. भोईर यांनी आमदार महेंद्र दळवी यांच्या विरोधात निवडणूक लढवत तेहतीस हजार मतं मिळवली होती. भोईर यांच्या प्रवेशाने शिवसेनेची ताकद वाढली असून त्यांच्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पक्षाला फायदा होईल असा विश्वास मंत्री भरत गोगावले यांनी व्यक्त केला. मग राष्ट्रवादीशी युतीबाबत शिवसेनेचे दोन मत प्रभाव काय आहेत याकडे आपण थोडं लक्ष देऊया. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस सोबत युती करण्याबाबत रायगडमध्ये शिवसेनेचे दोन प्रभाव पाहायला मिळाले. तिन्ही पक्षाचे नेते जर ठरवतील त्यानुसार आम्ही निर्णय घेऊ अशी भूमिका मंत्री भरत गोगावले यांनी मांडली आहे. मात्र आमदार महेंद्र दळवी यांनी भरत गोगावले यांची भूमिकेला छेद दिला आहे. गोगावले यांची भूमिका पक्षाची भूमिका असू शकते, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसने आमच्या नेत्यांच्या विरोधात वक्तव्य थांबावेत, अन्यथा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आम्हाला वेगळी व्यूहरचना करावी लागेल असा इशारा महेंद्र दळवी यांनी दिला आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.